सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मागील वर्षामध्ये महाराष्ट्रातील सर्व शाळांनी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा या अंतर्गत स्वतःच्या शाळेचे स्वमूल्यांकन केले होते. आता त्या सर्व शाळांचे बाह्य मूल्यांकन होणार आहे. त्यासाठी जी टीम तयार केली जाणार आहे म्हणजे पथक, त्यात कोणाचा समावेश असणार आहे, कोणते नियम असणार आहे आणि संपूर्ण कार्यवाही कशा पद्धतीने राबवली जाईल याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळेल. त्या अंतर्गत सर्वात पहिला प्रश्न म्हणजे हे मूल्यांकन कधी होणार आहे आणि कोणत्या शाळांचे होणार आहे. स्वमूल्यांकन पूर्ण केलेल्या शाळांचे बाह्य मूल्यांकन हे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पाडले जाईल आणि प्रत्येक जिल्ह्यातून सर्वात जास्त गुण प्राप्त झालेले सर्व शाळांच्या यादीतून पाच टक्के शाळांची निवड केली जाणार आहे बाह्य मूल्यांकनासाठी. सर्व व्यवस्थापननिहाय, सर्व माध्यमनिहाय, सर्व स्तरनिहाय सर्व शाळांचे ह्या पद्धतीने त्यांनी गटात विभागणी केलेली आहे. या गटाअंतर्गत पाच टक्के शाळांमध्ये म्हणजे प्रत्येक व्यवस्थापन प्रकारनिहाय आणि माध्यमनिहाय शाळांची निवड केली जाईल. शाळांची निवड झाल्यानंतर सदर जे पथक असतील त्या पथकाची निवड केली जाणार आहे. या पथकात एकूण चार सदस्य असतील. त्या चार सदस्यापैकी एक प्रमुख असणार आहे. प्रमुख म्हणून गट शिक्षणाधिकारी, अधिव्याख्याता, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख किंवा किंवा या पदापेक्षा वरिष्ठ दर्जाचे अधिकारी हे प्रमुख म्हणून त्या समितीमध्ये असणार आहेत. इतर तीन सदस्य असतील, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि एक वरिष्ठ शिक्षक किंवा ज्यांनी जिल्हा स्तरावर प्रशिक्षण घेतले असेल असा एक शिक्षक. ओके, या सर्वांची टीम तयार होणार आहे आणि ती टीम प्रत्यक्ष मूल्यांकन करण्यासाठी आपल्या शाळेवर येणार आहे, ज्या शाळेची निवड झाली असेल. त्यासाठी जिल्हा स्तरावरून पथक प्रमुख यांना तालुक्यातील मूल्यांकन करावयाच्या सर्व शाळांची यादी दिली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या शाळेचे मूल्यांकन होणार आहे त्या शाळेला तीन दिवस अगोदर त्याची कल्पना दिली जाणार आहे, त्यामुळे तयारीस त्यांना वेळ मिळेल. प्रत्यक्ष भेट आणि पुरावे तपासणी. सदर पथक शाळेला भेट देईल. शाळेने स्वमूल्यांकन यात भरलेले सर्व मानकांची पडताळणी केली जाईल. यासाठी शाळेने अपलोड केलेले सर्व पुरावे आणि प्रत्यक्ष स्थिती तपासून ते तसा आपला अहवाल सादर करणार आहेत. सदर अहवाल त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने सादर करायचा आहे. ऑनलाईनमध्ये सदर जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन त्यांना आपला अहवाल सादर करायचा आहे. या ठिकाणी लॉग इन करताना पथक प्रमुख स्वतःचा ईमेल I D याचा वापर करणार आहे. लॉग इन केल्यानंतर सदर टीमला सर्व शाळांची यादी दिसणार आहे. त्यापैकी आपण भेट दिलेल्या किंवा आपण बाह्य मूल्यांकन दिलेल्या शाळेचा युडायस नंबर तिथं आपल्याला प्रविष्ट करायचा आहे.
आणि जे पथक प्रमुख आहेत त्यांनी स्वतःचा अहवाल या ठिकाणी प्रतिसाद या रूपाने तिथं नोंदवायचा आहे. सर्व माहिती भरून झाल्यानंतर अंतिम अहवाल, फायनलाइज रिपोर्ट या बटनावर क्लिक करायचे. शाळेला भेट दिल्यानंतर पथक प्रमुख यांनी सर्व सदस्यांसमवेत एक भेटीचा फोटो त्याच दिवशी पोर्टलवर अपलोड करायचा आहे. बाह्य मूल्यांकनद्वारे ज्या शाळेचे स्वयंमूल्यांकन यात पंधरा टक्केपेक्षा जास्त तफावत आढळल्यास ही बाब तात्काळ संबंधित तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. पथक प्रमुखाने आपला एक वर्णनात्मक अहवाल सदरील नमुन्यामध्ये शिक्षण अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे. त्यानंतर शिक्षणाधिकारी आपल्या संपूर्ण जिल्ह्याचा अहवाल एकत्र करून पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या आत शासनाने दिलेल्या ईमेल I डीवर त्यांना अपलोड करायचा आहे. या पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया राबवली जाणार आहे. शिक्षण क्षेत्रातील अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण आणि अचूक माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोच व्हावी यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह. तोपर्यंत take care and good bye.